नमस्कार, मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सात मे रोजी होत आहे आणि याच अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने संपूर्ण देशभरात मतदान जनजागृती मोहीम राबवलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सध्या या मत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. फलटण येथील फलटण एस टी स्टँडच्या समोर जो पेट्रोल पंप आहे या ठिकाणी मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. आपण पाहू शकता हे सर्व निवडणूक आयोगाचे कर्मचारी तसेच सर्व हे ग्रामस्थ या ठिकाणी जनजागृती या ठिकाणी करत आहेत. अधिकारी वर्ग आहे, निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करत आहेत, त्याचबरोबर ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी आज ही मोहीम राबवण्यात येत आहे. खरं तर फलटणचा आज आठवडे बाजार असतो आणि या निमित्तानं जो फलटणचे निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून विविध संकल्पना, विविध योजना राबवण्यात येत आहेत जनजागृतीच्या. त्याचाच हा भाग या ठिकाणी आहे. या ठिकाणी या याचे निवडणूक आयोगाचे कर्मचारी आहेत सचिन जाधव कृषी, ते आपल्याला याविषयी माहिती देतील. काय आहे नेमकी संकल्पना?
धन्यवाद. आज फलटण जे शहरात रविवारचा बाजार असतो आणि या रविवारच्या बाजारानिमित्त सर्व ग्रा जे ग्रामीण भागातील मतदार आहे ते फलटण या शहरामध्ये येत असतात आणि विशेष करून हा पेट्रोल पंपावरती हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मतदानाची टक्केवारी वाढावं या उद्देशाने हा स्वीप अंतर्गत मतदार जनजागृतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. येणाऱ्या त्रेचाळीस माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे पंचावन्न फलटण विधानसभा मतदारसंघातील मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करून त्यांना मतदानबाबत प्रोत्साहित करून आणि मतदानाची टक्केवारी वाढावं यासाठी हा विविध उपक्रम घेतलेला हा यातला एक एक अनोखा उपक्रम या ठिकाणी आम्ही या एस टी स्टँडच्या समोर पेट्रोल पंपावरती घेण्यात आलेला आहे.
धन्यवाद. गोष्ट
आपलं मत, आपलं मत, आपलं भविष्य. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो,
स्पीकर स्पीकर.
मतदार राजा जागा हो. आपलं मत, आपलं मत, आपलं मत, आपलं मत, आपलं मत. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. आपलं मत, आपलं मत. सात मे दोन हजार चोवीस रोजी मी मतदानाचा मतदानाचा हक्क बजावणार. सात मे दोन हजार चोवीस रोजी.
म्हणा, सात मे दोन हजार चोवीस रोजी मी माझा मतदानाचा हक्क बजावणार. सात मे दोन हजार चोवीस रोजी आपलं मत.
तर हे होते सचिन जाधव साहेब, अ, भारत निवडणूक आयोगाचे, अ, जे अ, या ठिकाणी प्रचार आणि प्रसार चालला होता. आमच्या नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
एक नंबर.